नमस्कार. आम्ही टाकलेल्या गोष्टी जर तुम्हाला आवडत असतील तर प्लीज आपल्या या Sahitya Saar YouTube चॅनलला सबस्क्राईब करा. गोष्टीला सुरुवात करूयात. गोष्टीचे नाव आहे कशेडी घाट. मोठ्या आवाजात गाणी वाजवत रात्रीच्या शांततेचा भंग करत आमची गाडी निघाली गोव्याला. नुकतीच दिवाळीची सुट्टी लागलेली आणि परीक्षा पण संपलेली. विरंगुळा म्हणून कुठे फिरायला सुद्धा गेलो नव्हतो. अचानक एकाएकी ठरवलं आणि गोव्याला जायचा बेत ठरला. नेहमीप्रमाणे मी आणि माझे तीन मित्र अभय, विघ्नेश आणि विजय सोबतीला. जेवण वगैरे करून सर्व तयारी करून रात्री दहा वाजता निघालो. रमत गमत गाडी रस्त्यावर धावत होती. गाडीची मदार माझ्याच हातात होती. अभय, विघ्नेश आणि अजय तर गाडीमध्ये बसल्या बसल्या झोपी गेले. एव्हाना गाडी शहरातून निघून मुख्य हायवेला लागली. आजूबाजूला गाड्यांची रहदारी आणि रस्त्याच्या कडेला छोटे मोठे हॉटेल्स यामुळे जरासं हायसं वाटत होतं. तासाभराच्या प्रवासानंतर वडखळला पोहोचलो. वडखळच्या वळणावरून खरा प्रवास सुरू होणार होता. गाडी पेट्रोल पंपावर थांबली. पेट्रोल टाकून गाडी बाजूलाच एका टपरीवर थांबवली. चहाचे दोन घोट पिऊन जरा तरतरी आणली, कारण पुढचा प्रवास मोठा होता. आता वडखळला मागे टाकून गाडी गोवा हायवेला लागली तशी गाड्यांची रहदारी कमी झाली. क्वचित एक दोन कंटेनर दिसत किंवा मोठ्याने हॉर्न वाजवत. एखादी गाडी ओव्हरटेक करून निघून जाई. पाठीमागे तिघेपण त्यांच्या झोपेत तल्लीन झाले. मग मीच गाण्याचा आवाज मोठा करत माझा एकटेपणा दूर करण्याचा प्रयत्न केला. गोव्याला पोहोचायला अवकाश होता. कोणतीच घाई नव्हती. गाडी संथ गतीने सत्तर ऐंशी पकडत होती. रात्रीचे बारा वाजून गेलेले. आता रस्ता आणखीनच सामसूम झालेला. गाड्यांची वर्दळ जवळजवळ बंद झालेली. रस्त्यावर पूर्णपणे काळोखाचं साम्राज्य. फक्त गाडीच्या हेडलाईट्सचा प्रकाश. सर्व काही सुरळीत होतं की तेव्हाच अचानक गाडीची हेडलाईट चालू बंद व्हायला लागली. मी लाईट चालू करून परत बंद केली तरी पुन्हा तेच प्रॉब्लेम. लाईट सारखी चालू बंद होत होती आणि एकाएकी गाडी बंद पडली. त्या गाडीची लाईटसुद्धा. जशी गाडीची लाईट बंद झाली तसा पूर्ण रस्ता काळोखामध्ये गुडूप झाला. एवढ्या सामसूम रस्त्यामध्ये अशा ठिकाणी गाडी अचानक बंद पडणे म्हणजे नसलेल्या प्रॉब्लेम्सना आमंत्रण देणे. मी तिघांना पण हाक मारून उठवले आणि काय प्रॉब्लेम आहे हे बघायला बाहेर उतरलो. बाहेर खूप अंधार होता आणि त्यात जबरदस्त थंड पडलेली. आतमध्ये एसीचा थंडावा, बाहेर पडलेली थंडी ह्यात फारसा फरक नव्हता. माझ्या तीन मित्रांव्यतिरिक्त रातकिड्यांचा आवाजही सोबतीला होता. मी गाडीच्या बॉनेटजवळ गेलो आणि बॉनेट उघडून त्यावर मोबाईलचा टॉर्च मारला. जसा बॉनेट उघडला तसा धुराचा झपका माझ्या नाकामध्ये शिरला.
तोंडावर हात देत बघितलं तर इंजिनमधून धूर येत होता. मी पटकन गाडीच्या मागे जाऊन डिकी खोलली आणि त्यातून पाण्याचा छोटा ड्रम घेऊन गाडीच्या समोर गेलो. कार्बोरेटरच्या मध्ये पाणी टाकलं तसं धूर यायचा बंद झाला. लांब प्रवासाला जाताना असं काही होईल हे माहीत असतं म्हणून नेहमी पूर्ण तयारी करून प्रवासाला निघतो. बॉनेट बंद करून जसा गाडीकडे वळलो तेच माझं लक्ष गाडीच्या आतमध्ये गेलं. गाडीच्या आतमध्ये ना अभय होता, ना विघ्नेश, ना अजय. थोड्या वेळासाठी मी अचंबित झालो. मी पाणी टाकण्याच्या भानगडीत त्या तिघांकडे लक्षच नव्हतं दिलं आणि हे अचानक गायब झालेले. मी आजूबाजूला सगळीकडे बघितले, पण ते कुठेच नव्हते. मग मोबाईल काढून तिघांना फोनवर फोन केले. रिंग वाजत होती पण कोणीच फोन उचलत नव्हतं. एवढ्या सुनसान जागेमध्ये अचानक गाडी बंद पडणे आणि त्यात हे तिघे एकाएकी गायब होणे हे भीती भीतीदायक तर होतेच, पण त्या जास्त मला त्यांचा राग येत होता. कारण त्यांना अशावेळी मस्करी करायची घाण सवय होती. मी गाडीच्या मागच्या बाजूला त्यांना शोधायला गेलो. कदाचित लघुशंका वगैरेसाठी गेले असावे, पण दूरदूरपर्यंत कोणी चिटपाखरूही नव्हते. हताश होऊन परत गाडीकडे वळणार की तितक्यात गाडीचा इंजिन चालू होण्याचा आवाज आला. मी धावत जाऊन गाडीमध्ये बघितलं तर आतमध्ये दृश्य बघून परत आश्चर्यचकित झालो. आतमध्ये तिघेही आरामात साखर झोपेत मग्न. आता मात्र माझ्या रागाचा पारा चढलेला. मी तिघांना पण उड उठवून त्यांच्यावर जरा ओरडलो, अरे इकडे एका सामसूम जागेवर आपली गाडी बंद पडते आणि तुम्ही कुठे गायब होतात रे? मागचे दहा मिनिटं तुम्हाला शोधतोय. आता मी गाडीला सांभाळू की तुम्हाला? माझ्या ह्या बोलण्यावर तिघेही माझ्याकडे अचंबित होऊन बघायला लागले आणि अजय माझं बोलणं कापत बोलू लागला, अरे आम्ही इकडून हललो पण नाही, गाडी चालू झाल्यापासून झोपलेलोच आहोत आणि तुला कुठे गायब झालेलो दिसलो? त्यावर अभयने पण तीच प्रतिक्रिया दिली आणि म्हणाला, तुला काहीतरी भास झाला असेल. तसंही मगासपासून गाडी चालवून तू पण दमला असशील. एक काम कर, गाडी कुठेतरी हॉटेल किंवा ढाबा बघून थांबव, थोडा आराम करू आणि मग निघू पुढच्या प्रवासाला. मला नाही काही झालंय यार, ठीक आहे मी. आता नको कुठे गाडी थांबवायला. मी पाण्याची बॉटल काढली, तोंडावर पाण्याचे शिंतोडे मारून परत गाडीत बसलो. गाडी एकाच प्रयत्नात चालू झाली. गाडी तशीच चालवत राहिलो. घड्याळात दोन वाजलेले. थोडे अंतर कापल्यानंतर रस्त्याच्या कडेला एक मोठे बोर्ड लावलेले. त्यात ठळक अक्षरात लिहिलेलं, सावधान, कशेडी घाट सुरू, वाहने सावकाश चालवा. मी गाडीचा वेग कमी केला आणि सावधपणाने गाडी चालवायला लागलो. गाडी वळणे घेत नीट घाट चढत होती. थोडा वेळ जाते तेच रस्त्याच्या कडेला परत एक बोर्ड दिसला, सावधान, कशेडी घाट सुरू, वाहने सावकाश चालवा. यावेळी मात्र मनात शंकेची पान चुकचुकली. लक्ष घड्याळाकडे गेले. घड्याळामध्ये दोन वाजलेले. मगाशीसुद्धा आपण इकडूनच सुरुवात केलेली आणि जवळपास पंधरा मिनिटांनंतर परत हाच बोर्ड.
आणि वेळसुद्धा तीच दाखवत होती. जेव्हा इकडून घाट चढायला सुरुवात केलेली, मनाचा भ्रम समजून परत गाडी चालवण्यामध्ये गुंग झालो. पण हा भ्रम तुटायला फार काळ लागला नाही. कारण थोड्या वेळाने परत तोच बोर्ड, तीच वेळ. आता मात्र कळून चुकले की आपल्याला चकवा लागलाय. चकव्याबद्दल खूप ऐकलेलं आणि वाचलेलं सुद्धा. एखाद्या ठिकाणी चकवा लागल्यावर आपण सारखे सारखे त्याच जागेवर फिरत असतो आणि चकवा लागल्यावर वेळसुद्धा थांबते. चकवा हा कोणी भूत नसून भूतांचीच माणसांना फसवण्यासाठी केलेली एक पद्धत आहे. यामध्ये तो व्यक्ती एकाच ठिकाणी फिरत राहतो. विचार करूनच मनात धडकी भरली. सर्वांगावर रोमांच उभे राहिले. तेवढ्या थंडीमध्ये सुद्धा घामाने ओलाचिंब झालेलो. गाडी बाजूला लावली आणि सर्वांना जागे केले आणि घडलेली सर्व हकीकत ऐकवली. त्यांना पाहिले तर माझ्यावर विश्वास बसला नाही. पण माझी झालेली अवस्था बघून ते तिघेही चिंताग्रस्त झाले. विघ्नेशने गाडीचा दरवाजा उघडला आणि माझ्या बाजूच्या सीटवर येऊन बसला. हे बघ, घाबरू नकोस. आता आमच्यापैकी कोणीच झोपणार नाही. तू गाडी चालवत राहा आणि कुठेच थांबवू नकोस. मी सुद्धा गाडी चालू केली आणि परत घाट चढायला लागलो. ह्यावेळी ते तिघेही जागे होते. गाडी घाट चढू लागली. थोडेच अंतर कापले असेल की अचानकपणे गाडी थोडी जड वाटायला लागली. गाडीमध्ये आम्ही चौघेच होतो. पण तरीही एवढी जड येत होती जसं आमच्या गाडीला कोणीतरी पाठीमागून खेचत आहे. मी गिअर कमी करून स्पीड वाढवला आणि परत गिअर टाकून गाडीचा स्पीड वाढवला. आता गाडी पाहिले पहिल्यासारखी झाली. मगाशी जिकडे चकवा लागलेला त्या जागेच्या पण पुढे आलेलो. थोडंसं हायसं वाटलं. पण तरीही काहीही करून हा घाट लवकरात लवकर पार करायचा होता. थोडा पुढे गेलो तर रस्त्याच्या कडेला परत एक बोर्ड दिसला. आता मात्र आम्ही सर्व घाबरलो. जवळ जाऊन बघितलं तर त्यावर लिहिले होते, कशेडी घाटाची हद्द समाप्त. एवढा वेळ जीव मुठीत धरून गाडी चालवत होतो. हा बोर्ड बघून कुठे जीवात जीव आला. आम्हा सर्वांच्या चेहऱ्यावर एक हास्याची लहर उमटली. घाट पार करून परत मुख्य हायवेला लागलो. पुढे चिपळूणला आल्यावर तिकडून दोन रस्ते दिसत होते. एक म्हणजे मुख्य रस्ता आणि दुसरा म्हणजे उपमार्ग. मित्रांना तर ह्याबद्दल कल्पना नव्हती आणि मी सुद्धा हा उपमार्ग पहिल्यांदाच बघत होतो. मोबाईल काढून मॅपवर रस्ता शोधायला लागलो. पण आश्चर्याची गोष्ट की कोणाच्याच मोबाईलला सिग्नल नव्हता. कदाचित हा उपमार्ग शॉर्टकट असेल या आशेने गाडी त्या रस्त्याला वळवली. हा रस्ता मुख्य रस्त्यापेक्षा जरा जास्त सामसूम आणि भकास होता. रस्त्यावरचे प्रकाशाचे खांब तर बंद पडून तुटायला आलेले. रस्त्याच्या आजूबाजूला जंगली भाग होता. मुख्य रस्त्याला एखादी दुसरी गाडी तर दिसत होती, इथे मात्र ते सुद्धा नव्हतं.
गाडीच्या हेडलाईटच्या प्रकाशात तो रस्ता एका मोठ्या अजगरासारखा भासत होता. मी गाडीचा वेग स्थिर ठेवला. थोडं पुढे जातो की तेच समोर दूरवर गाडीच्या प्रकाशामध्ये रस्त्याच्या कडेला काहीतरी आकृती नजरेला पडली. पहिले तर वाटलं कोणी प्राणी वगैरे असेल, पण जसं जवळ गेलो तसं ते अजूनच स्पष्ट दिसायला लागलं. सहा फूट लांब, पाच फूट उंच असा चार पायांवर एक माणूस आमच्या गाडीकडे टक लावून रागाने बघत होता. त्याचा चेहरा सुजलेला, हेडलाईटच्या प्रकाशामध्ये त्याचे डोळे चमकत होते आणि त्याच्यासमोर एक प्राणी मरून पडलेला. ते चार पायांवर जे कोणी माणूस होता त्या प्राण्याला खात होता. सगळीकडे नुसतं रक्त सांडलेलं. समोरचं दृश्य पाहून अभय, विघ्नेश, अजय यांच्या तोंडातून किंचाळी आली आणि मला ते जोरात ओरडायला लागले, ऋषी गाडी पळव, फास्ट, अजून फास्ट, थांबूच नको. मी सुद्धा ते भयावह दृश्य बघून खूप घाबरलेलो, पण तरी स्वतःला वेळीच सावरून गाडीचा वेग वाढवला. गाडी थोडी पुढे जाते ना जाते तेच जे नव्हतं व्हायला तेच झालं. हिसके देत देत बंद पडली. गाडीचा प्रकाशदेखील बंद झाला. आता आमच्यासमोर होता एक सामसूम रस्ता जो कधी संपत नव्हता आणि पाठीमागे ते भयानक प्राणी जे आम्हाला इकडून जाऊ देणार नव्हते. इकडे आड अन तिकडे विहीर अशी परिस्थिती आलेली. मनातल्या मनात स्वतःला दोष देत होतो की उगाच मुख्य रस्ता सोडून ह्या रस्त्यावर आलो. आता आमच्याकडे गाडीतच थांबवू, मदतीसाठी कोणी दुसरी गाडी किंवा कंटेनर येतोय का ह्याची वाट पाहण्याखेरीज दुसरा पर्याय नव्हता. बाहेर उतरून काय प्रॉब्लेम आहे हे बघण्याइतकी हिंमत राहिली नव्हती. खूप वेळ झाला तरी कोणतीच गाडी येत नव्हती आणि सर्वांचे मोबाईलचे सिग्नल तर हा रस्ता पकडल्यापासून गायब. कोणी मदतीसाठी येईल ह्याची चिन्हही दिसत नव्हती. पण एवढ्या वेळेमध्ये ते मागचे चार पायावरचे प्राणीसुद्धा काही हालचाल दाखवत नव्हते. नाहीतर एव्हाना त्याने आम्हाला गाठलं असतं. शेवटी हिंमत करून मी आणि विघ्नेश गाडीला काय प्रॉब्लेम झालाय बघायला उतरलो. उतरल्या उतरल्या एक थंड हवेची झुळूक मानेवरून गेली. विघ्नेशने मोबाईल टॉर्च मारली, मी बॉनेट उघडून पाहू लागलो काय प्रॉब्लेम आहे ते. पण यावेळी कोणताच धूर वगैरे निघाला नाही. मग नक्की झालंय तरी काय? विचारांमध्ये गुंग होतो की तितक्यात अजय अभयच्या जोरात किंचाळण्याचा आवाज आला. आम्ही दोघेपण काय झालंय बघायला गाडीकडे वळलो तर गाडीत दोघेपण नव्हते. मग आम्ही गाडीच्या मागे बघितलं आणि समोर जे बघितलं ते पाहून दोघांची पण घाबरगुंडी उडाली. तो मघाचाच चार पायांवरचा प्राणी त्या दोघांना त्याच्या दोन्ही हातात ओढत, घासत नेत होता आणि ते दोघे जीवाच्या आकांताने आम्हाला हाक मारत होते. आमचे हातपाय थरथरू लागले. काय करावे काहीच सुचत नव्हते.
पण आमच्या मित्रांना असे त्या राक्षसाच्या हातात पण देऊ शकत नव्हतो. आम्ही ना आव बघितला ना ताव. हातात जे भेटेल ते दगड, काठी वगैरे घेऊन त्या राक्षसावर धाव घेतली. त्या दोघांचे ओरडणे चालूच होते. त्यातच माझा माझ्या हातावरचा ताबा सुटला आणि माझ्या हातात जो दगड होता तो त्याच्या दिशेने भिरकावला. दगड जाऊन सरळ त्या राक्षसाच्या डोक्यावर लागला. दगड लागताच त्याने मोठी कर्कश आरोळी ठोकली आणि पाठीमागे वळला. त्याचा चेहरा रागाने लालबुंद झालेला. त्याचे दात म्हणजे सुळे, चेहऱ्यावर खूप ठिकाणी घाव होते आणि त्या घावांमधून त्याचे मांस लोंबत होते. हे किळसवाणे दृश्य बघून काही वेळासाठी तर बर्फासारखा थंडच पडलो. त्याने अभय आणि अजयला तसंच खाली टाकलं आणि माझ्याकडे वळला. माझ्याकडे धाव घेताना त्याने परत आरोळी ठोकली आणि माझ्या मागे धावू लागला. हीच संधी साधून अभय आणि अजय पण तिकडून पळत सुटले. मी रस्त्यावरून धावत होतो. मागे वळून बघण्याची हिंमत नव्हती. तो राक्षस चार पायांवर उड्या मारत माझ्यावर झेपावत होता. धावता धावता मी बाजूच्या जंगलात गेलो. खूप आतमध्ये आल्यानंतर कुठे त्याचा आवाज यायचा बंद झाला. असं वाटलं तो गेला असेल. परत माघारी फिरलो. लपत वाचत जिकडे गाडी होती त्या दिशेला आलो. अजय, अभय, विघ्नेश काहीच पत्ता नव्हता. गाडीजवळ आल्यानंतर रस्त्याच्या दुसऱ्या बाजूच्या जंगलामधून विघ्नेशची किंचाळी आली. क्षणाचाही विलंब न करता मी आवाजाच्या दिशेने धाव ठोकली. जाता जाता रस्त्यात अजय आणि अभयसुद्धा भेटले. तेसुद्धा किंचाळी ऐकून आलेले. जसे आम्ही जवळ पोहोचलो तसं समोर बघितलं. शेकोटी पेटलेली. त्या शेकोटीभोवती एका राक्षसासारखे अजून पाच जण. त्या राक्षसांनी विघ्नेशला एका झाडाला बांधून ठेवलेलं. आम्ही येण्याची चाहूल लागताच त्यांचे लक्ष आमच्याकडे गेले. सर्वजण सारखेच दिसत होते. चेहऱ्यावर राग, तोच द्वेष, चेहरा फुटलेला त्या आगीच्या प्रकाशामध्ये अजूनही भयावह वाटत होता. आणि त्यांचे आसुरी हास्य ऐकून होते नव्हते ते अवसान गळून पडलेले. आम्हाला कळून चुकले होते की आता इकडून बाहेर पडायचे सर्व रस्ते आमच्यासाठी बंद झालेले. त्यामधले तिघे जण आमच्यावर हळूहळू झेपावत होते. आम्ही एकमेकांचा हात पकडून एक एक पावले मागे टाकत होतो. आतापर्यंतचे सर्व पाप पुण्य एका क्षणामध्ये डोळ्यांसमोरून जात होते. आमची ह्या रस्त्याने येण्याची चूक ती किती महागात पडू शकते. पण ह्या सर्वांचे शोक करण्याची आता वेळ नव्हती. ते राक्षस घाईने आमच्याकडे येत होते. आम्ही तिघे मागे वळून धावणारच की तितक्यात त्यांनी आमच्या पायाला पकडून आम्हाला खाली पाडले. आम्हाला ओढत घेऊन जिकडे विघ्नेशला बांधलेले तिकडे बांधले. आम्हाला बांधल्यानंतर त्या सर्वांनी एकच किंचाळी मारली. त्या किंचाळीचा आवाज इतका तीव्र होता की आमचे कान बधीर होण्याचेच बाकी होते.
जोरात किंचाळी मारत ते आमच्यावर झेपावले. ते त्यांचे सडलेले चेहरे बघून आमचीसुद्धा किंचाळी निघाली आणि ती पूर्ण आसमंतात भिणभिणली. ते भयानक प्रसंग बघून आम्ही चौघेही जागेवर बेशुद्ध झालो. जेव्हा जाग आली तेव्हा सकाळ झालेली. आम्ही डोळे उघडले समोरची शेकोटी विझून तिकडे राख जमलेली. कालचा प्रसंग आठवून अंगावर काटे उभे राहिले. बाजूला बघितलं तर तिघेही नुकतेच जागे झालेले. आजूबाजूला नुसता गोंगाट आणि गर्दी. सायरनचा आवाज कान बधीर करत होता. तिकडून उठलो आणि आणि गर्दीच्या ठिकाणी गेलो. पोलीस होते आणि आमच्या चौघांच्या घरचे पण आलेले आणि ते सर्व आमच्या चार मृत शरीरांकडे बघून रडत होते. गोष्ट आवडली असेल तर आपल्या Sahitya Saar या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबण्यास विसरू नका, ज्यामुळे तुम्हाला अशाच नवनवीन आणि सुंदर गोष्टी ऐकण्यास मिळतील. धन्यवाद.